नमस्कार. तर आज आहे हरताळका आणि बऱ्याचशा बायकांचा उपवास, म्हणजे प्रत्येकाचाच असतो आज उपवास. हरतालकीची पूजा करा, उपवास धरा. आणि मीही धरायचे, पण मी आता नाही धरत. आणि कसे तुम्ही सगळेजण? आजी लोकं पण सगळे चांगले आहेत. आणि आजच्या हरतालकीच्या सगळ्यांना शुभेच्छा आमच्याकडून, खूप सारे आशीर्वाद तुम्हाला. आणि मी केली देवाची पूजा वगैरे. आणि आज मग मासिक होतं यांचं अकरावं. आज अकरा महिने झालं तुमच्या दादांना जाऊन. तर बघता बघता कसे काय एवढे पटापट दिवस जाते काही कळतच नाही बाबा. आजही वाटते की काही घडलंच नाही, झालंच नाही, पण सत्य आहे आणि ते खूप वाईट सत्य आहे. आणि आता पुढच्या महिन्यात एक वर्ष होईल त्यांना बरोबर दसऱ्यामध्ये. तर एक वर्ष झालं. एक वर्षामध्ये कितीतरी दिवस असतात, कितीतरी मिनटं असतात, ते माझ्याबरोबर नाही आहेत, माझ्या मुलांबरोबर नाही आहेत. आणि एक सेकंद आणि एक क्षण नाही गेला की मी त्यांना आठवले नाही. आठवण तर खूप येते, खूप म्हणजे खूप खूप येते. असं वाटतं कुठंतरी भिंतीला डोकं आपटावं, कुठंतरी निघून जावं शोधायला, तिकडं सापडतील का? पण नाही सापडत आपल्याला एकदा गेलेला माणूस. तर कसं सांगावं, कसं बोलावं, खूप साऱ्या गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, बोलण्यासारख्या, आपण सगळंच नाही सांगू शकत. आणि आज म्हणजे बरोबर अकरा महिने झालं. गेल्या वर्षी उपवास होता. मी डोळणी जाऊन वाळू आणली, महादेवाची पिंड वगैरे काढली, पूजा केली मी. तेवीस वर्ष मी कुठला सण नाही केला असं नाही झालं आयुष्यामध्ये. मी प्रत्येक सण मी खूप उत्साहाने करायचे, आजी लोकांना घेऊन. आजही मला त्यांच्यासाठी करावं लागतं.
आज काय माहिती नाही, पण आज खूप वाईट वाटतं. आज सकाळपासून इतकं वाईट वाटते ना, मी कधीच रडले नाही कुठल्या गोष्टी, पण आज. आणि अकरा मासिक झाले, प्रत्येक मासिक सणामध्ये येते. म्हणजे आज आज अकरावा मासिक आजच्या उपवासा दिवशी आलं. एक मासिक भोगीच्या दिवशी आलं, संक्रांतीच्या आदल्या दिवशी. देव माझी परीक्षा घेतोय, पण एवढं दुःख पण नाही द्यावं एखाद्याला. प्रत्येकजण मला म्हणते सांगतात की ताई तुमच्याकडे बघून आम्ही सगळं काही करतो. कालच मला फोन आला की ताई तुमच्याकडे बघितलं की मला सगळं विसरते मी. मी म्हटलं ताई मला खूप छान वाटलं ऐकून, पण खूप कठीण असतं सगळं दुःख पचवायचं. पण कधीतरी भावनाही सगळ्याला आहेत, कधीतरी माणूस कळत नाही त्याला. खूप छान दिसायला होते, खूप छान, म्हणजे काही सांगूच नाही त्यांच्याबद्दल. माझ्या आठवणीसाठी करते हे सगळं. कशी होती आमच्या दोघांची जोडी, खूप छान दिसायची तब्येत. आणि मी आहे ना, मी एकदम अशी बारीक होते त्यावेळेस. मला म्हणायचे तू खूप बारीक दिसते. आणि नंतर आहे ना ती बारीक झाले होते.
आमच्यासारख्या नेलं असतं तर बरं झालं असतं. कसलं आहे तर लय चांगलं आहे ते. आमच्यासारख्या नेलं नाही, कितीतरी चांगलं आहे तर बेकार आहे. काय हे आपलं नशीबच नव्हतं ते काय करायचं.
बेकार आहे माझं नशीब.
कसली मूर्ती देवासारखी.
दोन तीन बारी आलो पण तुम्ही दर्शन घ्यावं आणि जावं म्हणलं महागारी.
ताईला आज ताई भेटली ना ना तुम्हाला काय मग भंडारी?
काय
हा
तिथनं तिथनं बघितलं बरं नाही. एक बार एक बार आलता मी तिकडे.
भंडारीवर तर खूप जीव होता आहे का नाही भंडारी?
हा हम्म.
बिड्या आणून दे, हे आणून दे, ते आणून दे. ये ये म्हणून आजी ये ये दमानी ये धरून. बरं वाटतंय ना आता तुला? हा
रात्री लागलं
बरं वाटतंय ना? हां हळू हळू हळू. हा रात्री दुखायला लागलं होतं.
कसं करू खाली करू?
दुख दुख हां जोड.
सर्दी नाही होते.
हां हे होते बघ मोनाजी.
पाया पडा ना. छोट्यासारखे आहेत ना, चेहरा तसा दिसतो. बाबा आहेत ते.
बस.
ते चांगले.
तुम्ही नव्हतो ग त्यांनी होते तर.
हा, मी बोलले असते, इंग्लिश पण बोलले असते.
इंग्लिश पण बोलली असती. बस बस तिथं त्याच्यावरती बस. मंगल मावशीवर तर लय जीव होता.
हा माझ्यावर लय जीव होती.
चोरून चोरून तंबाखू, चोरून चोरून.
चोरून चोरून तंबाखू द्यायची मला. मी हे होतं ना, काय होतं कोणतं बुक असतं, मी तेव्हा पाया पडलो एकदाच वर्ष.
छकुलीने पण नाही बघितलं ना छकुले?
नाही बघितलं आहे.
आशीर्वाद द्यायचा छकुले माझ्या दोन लेकरावाला.
हा घेते. शंभर वर्ष सुखी राहा, आशीर्वाद.
आशीर्वाद
मग चांगला राहा आई, तू पण चांगला राहा.
शंभर वर्षाचा आशीर्वाद.
शंभर वर्ष आशीर्वाद.
पाया पड माझ्या आजींच्या रोहन, या आजोबांच्या पण पाया पड सगळ्यांच्या.
तुम्हाला मगाशी तारीख चालत गेलो मी वर.
आशीर्वाद घ्यायचा.
दादाला पण आशीर्वाद,
हा, शंभर वर्ष आशीर्वाद.
आशीर्वाद शंभर वर्षे.
सुखी राहा, सुखी राहा आई, तुम्ही दोघा. बायाला पण आशीर्वाद बाया चांगला.
काय झालं?
काय नाही रे बाबा.
रडू नको.
व्यवस्थित जा सुशीला मावशी, व्यवस्थित जा.
तिला खाली येऊ नको म्हणलं, भ्या घातलं ती येतच नाही तेव्हापासून खाली.
हा ना, हा.
हा. काय तर एक पाय मोडून घेतला, पुन्हा दुसरा घेतल्यावर बसायचं समजत नाही.
काय करावं काय करावं. छकुलीला पण दमानी जायला सांगितलं हा चकू.
आशीर्वाद, आशीर्वाद बाबा.
आता पहिल्यांदाच अशी आली असती तर कशाला एवढे होत.
गेल्या वर्षी टाइम होतं.
आशीर्वाद.
आशीर्वादच द्यायचं, दुसरं काय मग.
नका आई रडू, तुम्हाला रडल्यावर आम्हाला अवघड वाटतंय का बा, नका रडू.
नाही ग, नाही आका.
आता राहतंय पोटात, काय करायचं, नका रडू बाया, नका रडू डोळे भरून.
नाही रडू आई, नको रडू आई.
नाही, बस बस चकुले.
आई नको, मोठं झालं
हं?
त्यांना
नका रडू.
कुठे.
अवघड वाटतंय, काय करावं.
नको रडू, नको रडू.
रडू पाच रडू नका.
हा.
नाही ग कुंभार, वर्ष होते ना आता.
नाही रडू.
गेल्या वर्षाला होतं बाई.
आता आपली दोन मुलं आहेत, त्यांच्याकडेच बघायचं, बाळाबाकडे काय करता आले आपल्या नशिबाला, काय करायचं.
चांगलं सुखी राहून दे. नको रडू, नको रडू.
गं बाई रडू नका, तुम्ही रडल्यावर आम्हाला हे रडायचं येतंय मग.
नाही बाई रडत
कोण नाही आपलं.
हा ते दोन बाळं त्याच्याकडेच बघायचं, हे करायचं.
नाही.
आपण पोरांना पोरं आपले बास, कोणी नसतं कोणाचं, फक्त आपले पोरं आपण बास, कोणी नसतं.
मग काय तर.
नको रडू, नको रडू, नको रडू.
तिला घराचं ध्यान झालं की रडत या.
हा ती सांगते.
काय करायचं आता, अवघड आहे, काय करायचं.
नको रडू आम्हा.
येडत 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 अम्मा सुद्धा येत नाही, येडत.
उगं धीर द्यायचं, आपले दोन बाळ आहेत ते त्याच्यावर धीर द्यायचं आणि हे करायचं, नका रडू.
येडत, सुखी राहून दे.
मग अवघड वाटतंय पण काय करायचं.
नाही नाही,
पोरं तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही व्यवस्थित.
मग काय तर.
लेकर चांगले आहेत, ग बस.
काय
नाही ग रडणार मी.
तिला बी घराचं ध्यान झाल्यावर रडत या.
नाही.
दोन मुलं आहेत ते दोन, दोन मुलं आहेत ते दोन, दुसरा एक नाही, दोन दोन. हां आता ह्यांच्याकडेच बघायचं आणि हे करायचं नाही.
आता बिंदा बघून बाई.
Paya
आपल्या पोरांच्या थोड्या बघायचं
हा,
मग काय तर.
बाबा,
बघायचं.
कोणी कोणाला
मग धीर द्यायचं पण माणूस उबाळावर उबाळी ती काय करायचं.
अगो बाई,
हा जा बाद झालं.
रडू नका, डोकं दुखन, डोकं रडू नका.
मग काय तर.
आई रडू नको आई.
नका रडू.
आपले पोरं ना पोरांच्या शब्दाच्या बाहेर नाही.
तर हाय ते दोन बाळ ह्यांच्याकडेच बघायचं आणि हे करायचं. काय मस्त येत आहे पोटात, पण काय करायचं आता, मोठं आग पडते पण काय करायचं.
रडू नको.
आपलं वजन आपण त्याला कोणी नसतं कोणाचं.
मग काय तर.
आता
उगं धीर धरीत राहायचं, काय करायचं? मस्त येते पण काय करायचं?
चांगलं सुखरू येऊन दे.
काय तर.
नाही झालं दादा.
गप्पा की आई, गप्पा की.
आम्ही आहे. वर आपल्या आणि तुम्ही परांना बास, कोणी नाही कोणाचं. आपलं आपण दुसरं आम्ही आहे.
नको रडू, नको रडू आई.
पोरं शब्दाच्या बाहेर नाही.
हम्म.
तुम्ही म्हणून तसं वाय ऐकतात का नाही? हाय का शब्दाच्या बाहेर? ते म्हणून ते ऐकत. एवढंच आहे.
नाही बाई, बिचारं कधी आपल्याला बोललं नाही तर उगाच काय एखाद्याला बोलून बी नाही बोलून बी आपल्याला कधीच नाही तर काय बोललं.
पोरं नाही बोलत कधी आपल्याला, कधीच नाही. घातलं का सोडून खात नाही पोरं. आणलं की त्यांना द्या पाहिजे, मग आम्हाला.
मग काय तर हाय तर हे दोन मोढ ह्याच्याकडेच बघायचं आणि धीर धरायचा, काय करायचं मग? सगळ्याला दुःख आहे पण काय करावं आता?
कसं होईल वावर पास डोकं दुखत.
नको रडू,
विचार नाही करायचा कोणाचा. आपण आपल्या हिमती उभं राहायचं, आपण कोणाचं.